शिवाय ह्या घासाचं कार्य चांगलं आहे एकदम. शेळ्यांची ताकद चांगली राहते, शेळ्यांची पाडसंसुद्धा पोटातली चांगली वाढतात, त्याच्यात रोगक्षमता कमी करण्याचं कार्य हे दोन्ही घास करू शकतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे. मी आज आलो आहे वि निधी गोट फार्म, विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, इकडे जर बघाल तर हा शेवगा आहे. शेळीपालनात लागणारा अतिशय उपयुक्त चारा म्हणजे शेवगा. इकडं पाठीमागं तुम्ही पाहू शकता तुती आहे, इकडे शेवगा आहे, हादगा असेल, शेवरी असेल, सुबाबूळ असेल, हे सर्वच प्रकारचे जे शेळीपालनातले दशरथ घास असेल, शेळीपालनात लागणारे विविध प्रकारचे जे चारे आहेत ते निधी गोट फार्मवरती आहेतच. पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेवगा विष शेवग्याविषयी आणि ही व्ही एन तुती याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहिती घेण्यास आपण सुरुवात करूया.
हा नमस्कार शेतकरी बंधू.
तर सर, इथलं आपल्या फार्मचा पत्ता आणि तुमचं नाव सांगा.
श्रीनिधी गोट फार्म, विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी तानाजी दिनकर अभंग.
बरं, आता शेळीपालनामध्ये लागणारी जी चारे आहेत, आपल्याकडे कोणकोणती चारे आहेत? आता त्यापैकीच हा शेवगा आहे तुमच्याकडं आणि व्ही वन व्ही वन जातीची तुती आहे, त्याबद्दल शेतकऱ्यांना काय सांगाल?
हां हो. सर्वसाधारण हे पीक अतिशय शक्तिमान आहे शेळ्यांच्याकरता. हेमिग्लोबिनचं प्रमाण ज्यादा आहे ह्या श शेंगामध्ये. सर्वसाधारण हे हे जी जात आहे ते सर्वसाधारण ह्याला शेंगासुद्धा येऊ शकतात.
बरं,
आणि इकडे तुटीचा प शेजारी झाड आहे तुटीची, ही तुती आहे. तर ह्या तुतीचं कार्य असं आहे की त्याचं कार्यक्षमता जर बघितलं तर हेमिग्लोबिनचंच दोन्हीचं कार्य आहे आणि ती शेळ्यांना अतिशय हा प्रोटीनचं प्रमाण ज्यादा आहे.
प्रोटीन जास्त आहे.
अशा पद्धतीचे हे दोन्ही घास आहेत. पण हे जी लागण ऊसाची सरी काढूनच चार फुटा सरी काढावं लागते आणि सरी काढल्यानंतर त्याची प्रत्येक बी, आमच्याकडे सगळ्या प्रकारचे घास आहेत बियाणे शेळ्यांच्यासाठी. दशरथ घास असेल, तुम्हाला सांगतो आपले श शिवरी असेल, मेथी घास असेल, ग्रीन सुबाबळ असेल, हे आता शेळ्यांच्या करताच हे घास उपलब्ध आहेत आणि ते आमच्याकडे उपलब्ध आहेत. शिवाय ह्या घासाचं कार्य चांगलं आहे एकदम. शेळ्यांची ताकद चांगली राहते, शेळ्यांची पाडसंसुद्धा पोटातली चांगली वाढतात, त्याच्यात रोगक्षमता कमी करण्याचं कार्य हे दोन्ही घास करू शकतात शरीरामध्ये असणारं, आणि रक्ताचं शुद्धीकरणही करू शकतात.
बरोबर आहे. बरं, शेवगा लागवड केल्यापासून आणि आपली व्ही वन तुती लागवड केल्यापासून किती दिवसात कटिंगला येते, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वसाधारण बी लावल्यापासून चार फुटा सरी काढून जर आपण दोन दोन फुटावर जर बी लावली तर त्याची पहिली कापणी चार ते पाच महिन्यांनी येते.
बर
चार ते पाच महिन्यांनी येते. आल्यानंतर ती का बुडक्यातनं कापायचा, कापल्यानंतर ती शेळ्यांना घालायचा. काय शेळ्या आवडीने खातात. काय परत त्याची परत दोन महिन्यानंतर परत नेहमीप्रमाणे ते उंची वाढू शकते. दोन महिन्यांनी परत काटणी चालू होते. अशा प्रकारचे दोन्ही घास आहेत. आणि मागं सहा प्रकारचे ते बी आहेत, त्यांची पद्धत हीच आहे. काय फक्त त्यांची उंची कमी होती, ह्यांची उंची जास्त होती, अशा प्रकारचे घास आहेत.
बर आपल्या व्ही वन आणि शेवगा सोडून आपल्या शेळीपालनामध्ये लागणारे जे चारे आहेत, कोणकोणते चारे तुमच्याकडे आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे चारे शेळ्यांच्यासाठी स्मार्ट निपेर नावाचा घास आहे, तो अतिशय चांगला शेळ्यांना. त्यानंतर तैवान जातीचा आहे, तो सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, तो बी शेळ्यांना चांगला आहे. शिवाय तीन घटक ज्याच्यात आहेत सरस्वती म्हणून, त्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी आणि गहू हे कांद्याचे प्रकार झाले, दोन तीन प्रकार सांगितले. पण हादगा आहे, सुबाबळ आहे, दशरथ घास आहे, मेथी घास आहे, काय थर्टी वन कडवळ आहे, त्याचेसुद्धा एका दोन बिया जर लावल्या तर त्याच्या पंधरा सोळा कोंब येऊ शकतात, त्याची उंची दहा ते बारा फूट होऊ शकते.
बरोबर.
शेळ्यांना अतिशय चांगलं आहे ते, काय फोर्टी वन म्हणून आहे ते.
बर
अशा प्रकारचे अनेक बियाणे आहेत, ज्यांना ज्यांना पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही ते तुम्हाला महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या तर्फे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ते बियाणे किंवा कांड्या काय असतील ते आम्ही तुमच्या पोच करू शकतो. वर त्या घासांचे तुकडे करण्याकरता, मुरघास बनवण्याकरता जे आमच्याकडे जी मशिनी आहेत त्यासुद्धा उपलब्ध आहेत. त्यामध्ये एक आडकेता आहे, ज्याच्याकडे दोन गाया पाच शेळ्या आहेत, त्यांनी त्या आडकेता न्यावा. एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास केलं तर दिवसाचं खाद्य ती मशीन बनवते, बारका आडकेता. त्यानंतर जे दुसरी मशीन जी आहे उडीची मशीन, तिचं कार्य महान आहे. ज्याच्या गाय घरी वीस गाया पन्नास गाया असतील त्यांनी ती मशीन न्यावी, का तर भुसा तयार करू शकते, ऊसाचा भरडा करू शकते, मकाचा भरडा करू शकते, मकाचं कणीसच भराडते आणि ती मुरघाससुद्धा बनवू शकते. आपण मुरघासाची पोती भरून ठेवली तर आपल्याला पडीच्या काळामध्ये ते मुरघास आपण जनावराला टाकू शकतो आणि तो कार्यभाग चालवू शकतो.
बर ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.